नमस्कार मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही खूप प्रकारचे भजी खाल्ले असाल. आज मी तुम्हाला भजीचा एक नवीन प्रकार घेऊन आला आहे, ते म्हणजे भरलेली भजी. चवीला अगदी मस्त एकदम. जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा नवनवीन रेसिपी बघायला भेटतील. चला तर मग करूया आपल्या रेसिपीला सुरुवात. यासाठी बाजारात मिळणाऱ्या या मोठ्या लाल मिरच्या घेतल्या, तुम्ही हिरव्या मिरच्या सुद्धा घेऊ शकतात. अंदाजे पाव किलो आहेत. आता आपण या मिरच्यामधनं कापून घेणार आहे. मिरच्या आपल्यामधून कापून झालेल्या आहेत. आता आपण यामधल्या ज्या बिया आहेत त्या काढून घेणार आहेत. मिरची भरण्यासाठी लागणारे स्टफिंग आहे ते आपण करूया. एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतले, ते एक चमचा जिरे, जिरे चांगले तडतडून द्यायचे आहेत आपल्याला. इथे इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. दोन मोठ्या साईजचे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आपण यामध्ये. आता आपण हे कांदा परतून घेणार आहे. कांद्याचा कलर असतो आपण याला परतून घ्यायचा आहे. गॅस आपल्या मंद आचेवर ठेवायचा आहे. कांद्याचा कलर चेंज झाला आहे. यामध्ये एक चमचा अद्रक लसूण पेस्ट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद. आता आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहे. आता यामध्ये दोन मोठ्या आकाराचे बटाटे उकडून स्मॅश करून घेतले आहेत मी. आता आपण हे बटाटे आणि मसाले एकत्र करून घेणार आहे. यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून आपण हे पुन्हा एकजीव करून घेणार आहे. आता आपण हे स्टफिंग थंड करायला ठेवणार आहे. आपण बॅटर तयार करणार आहे. यासाठी एक कप मैदा घेतला आहे, एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा चाट मसाला, एक चमचा ब्लॅक पेपर पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च, चवीनुसार मीठ. आता यामध्ये थोडे थोडे ॲड करून पाणी ॲड करत जाणार आहे आणि आता एक व्यवस्थित असं बॅटर तयार करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता बॅटर तयार झालेलं आहे आपलं. आपण ज्या मगाशी मिरच्या चिरूमधनं चिरून घेतल्या त्यामध्ये आपण ही बटाट्याची स्टफिंग ॲड करून घेणार आहे. याचप्रमाणे आपण उरलेल्या सर्व मिरच्यामध्ये बटाट्याची स्टफिंग ॲड करून घेणार आहे. सर्व मिरच्यांना आपण बटाट्याची स्टफिंग ॲड करून घेतलेली आहे.
आता आपण एक एक मिरची आपल्या बॅटरमध्ये मिक्स करून बॅट मिरचीला बॅटर व्यवस्थित लावून तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. यासाठी मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलेलं आहे. अशाच प्रकारे आपण बॅटरमध्ये एक एक मिरच्या डीप करत जाऊन तेलामध्ये सोडणार आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्याला मिरच्या हलवून घ्यायच्या आहेत. तयार आहे आपल्याला भरलेल्या मिरच्याची भजी. तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकतात किंवा चटणीसोबत खाऊ शकतात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.